नमस्कार मित्रांनो, तर आजच्या भागामध्ये जी मंजू असते ती घरी येते आणि घरी आल्यानंतर तिथे ती उभा राहते. तेवढ्या तिथे मम्मी साहेब येतात आणि म्हणतात, काय गं नेबळट, हा कोणता टाईम घरी यायचा आणि तू आत्ता का आलीस? आणि हे बघ, परत ह्या टायमाला तू घरी आली ना तर बघत राहा मी काय करेल. तर लगेच मम्मी साहेब म्हणतात की तुझ्यामुळं माझ्या मुलाला जेलमध्ये जावं लागलं आहे आणि तू त्याला माझ्याविरुद्ध उभा नसतं केलं ना हे सगळं घडलंच नसतं आणि तू त्याला माझ्याविरुद्ध उभा केलं आणि हे सगळं घडलं आहे आणि त्याला जेलमध्ये टाकलं आणि तू घरी आलीस का इकडे, असं ती त्या मंजूला खूप काही बोलते. तर आता जी मंजू असते ती काहीच न बोलता तिथून निघून जाते. तर आता सगळे जेवण वगैरे करतात आणि सगळेजण झोपायला जातात. तर जी मंजू असते ती उठते आणि जेवायला काही आहे का बघायला किचनमध्ये येते. किचनमध्ये येऊन बघते उघडून, तर जेवायला काही आहे का, तर जेवायला काहीच नसतं. तर ती मंजू एकटीच पाणी पिते आणि तिथून निघून जाते. तर आता तिथून जायला लागते तेवढ्या ते चित्रकार येतात आणि चित्रकार म्हणतात, काय गं मंजू, काय झालं, जेवण केलंस का तू? तर मंजू म्हणते की नाही, जेवण केलं ना मी. तर चित्रकार म्हणतात, माझ्याशी खोटं बोलते का? तर लगेच चित्रकार म्हणतात, थांब मी तुला काहीतरी बनवतो खायला. तर चित्रकार तिच्यासाठी भात बनवतात आणि तिला म्हणतात, खा मंजू. तर मंजूला तिचे वडील किती त्रास देतात ते आठवतात आणि म्हणते की हे बापा मला किती जीव लावतात असं म्हणते. तर लगेच चित्रकार म्हणतात की हो, मी तुझ्या बाबाच आहे, तू टेन्शन घेऊ नको मंजू, काय मी तुझ्यासोबतच राहील असं म्हणते. तर आता सत्या इकडे जेलमध्ये असतो, त्याला तिथे भारती मावशी जेवायला ताट करून घेऊन येतात आणि म्हणतात की सत्या जेवण करून घे आणि सत्याला त्या जेवायला बरंच जीव घालतात. आणि आता इकडे जी मंजू असते ती दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनला येतात. तर तिथे ते जाधव साहेबांना ते म्हणतात की मंजू तुला काहीतरी सांगायचं आहे. तर मग लगेच ते म्हणतात, काय झालं सांगताल का? तर लगेच मंजू विचारते. तर जाधव साहेब म्हणतात, हे बघ मंजू, तुला म्हटलं होतं ना मी, ते वरचे साहेब म्हणले ह्या केससाठी ते आता दुसरं व्यंकट ठाकूर नावाच्या पोलिसांना इथे जॉईन करणार आहेत. आता ते ह्या केसचा निकाल तेच लावणार आहे आणि हे सगळं काही शोध तेच घेणार आहे, त्यामुळं आता आम्ही काहीच करणार नाही आहे मंजू असं म्हणतात. तर आता मंजू तर खूप घाबरून जाते. ती म्हणते की साहेब असं कसं काय होतंय? तर ते म्हणतात की आमच्या हातामध्ये काहीच नाही आहे मंजू, ते वरच्या साहेबांनी ठरवलं आहे, आता तेच काय करायचं ते बघतील, आम्ही काहीच करू शकत नाही आहे मंजू. तर मंजू म्हणते की साहेब पण आता काय करायचं? तर मंजूला ते म्हणतात की तू पोलीस आहे मंजू, तुला पण माहिती आहे काही नियम अटी काही असतात, त्यामुळं आम्ही काही करू शकत नाही आहे. तर आता मंजू खूप घाबरून जाते. तर तिथे ते पोलीस येतात, म्हणजेच ते व्यंकट ठाकूर तिथे येतात. ते गाडीतून खाली उतरतात, काहीच न विचारता आतमध्ये जातात आणि ते जेलमध्ये जाऊन त्या सत्याला त्याच्या कानफडीत हाणतात आणि काही सत्याला विचारत पण नाही. तर सत्याला हाणतात. तर लगेच मंजू मोठे मोठे ओरडते, आई असं म्हणते आणि मंजू रडायला लागते. तर सत्याला हाणल्यामुळं त्या मंजूला खूप रडू येत असतं. आता सत्या खूप शांत बसतो, कारण की त्याला त्या यांनी हाणलेलं असतं. तर जाधव साहेबांना ते पण काहीच बोलू शकत नाही. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये नक्की काय होईल. हे सगळं बघण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.